नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे सुवर्णा विथ एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. मागच्या गुरुवारी योगायोगाने म्हणजे लग्न होतं आणि मग मी काय केलं की आदल्या दिवशी सगळं सामान वगैरे, फळं वगैरे, फळं, पानं, फुलं, फुलं नाही, फुलं इथंच आहे घरी, त्याच्यामुळं फुलांचा काही प्रश्न नाही, 5 मिनटात खाली जाऊन तोडून घेऊन येते मी. तर सगळं आणून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी 9-10 वाजता आम्हाला लग्नाला जायचं, 10 वाजता तर निघलो आम्ही. त्याच्यामुळे मी सकाळी लवकर उठून सगळं घरातली कामं आवरून पूजा वगैरे मांडून गेलते, कारण मी सकाळीच पूजा मांडते, दिवसभर भारी वाटतं म्हणून. तर काही मी तिथला एक व्हिडिओ टाकला होता, इथे नवस केल्यावर घरात पाळणा हलतो असं म्हणतात. तर त्या व्हिडिओला मला भरपूर व्ह्यूज आणि भरपूर कमेंट आल्या, तर त्या कमेंट पण मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी आधी म्हणजे देवपूजा वगैरे झालेली आहे आपल्या रोजची देवांची, तर आता मला लक्ष्मी मातेचे म्हणजे स्थापना म्हणजे करायची, पूजा करायची मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारची. तर चला मग आधी पूजा करून घेते आणि मग तुमच्याशी परत कंटिन्यू करते गप्पा मारायला. तर हे बघा, जेव्हा केव्हा मला अशी पूजा मांडायची असते ना, म्हणजे कोणती पण, तर मी काय करत असते, आधी सगळं सामान जेवढं लागते ना तेवढं सगळं एका ठिकाणी जिथं मांडायचं तिथं सगळं आधी आणून ठेवते आणि मग एका जागेवर बसून असं व्यवस्थित पूजा मांडते. तर ही पण पूजा मी तशीच मांडत असते, सगळं आणून ठेवले बघा. आणि आता तुम्ही पहा मी कशी मांडते पूजा. ब्लाऊज पीस ठेवला आहे, मूर्ती आपली दिवाळीला आणलेली ती मूर्ती, नंतर गडव्यात पानं ठेवते ना, ती पानं घरचीच आहे, नागवेलीची बनारसी पाने, खूप मोठं पान येते. त्याच्यानंतर हळदी कुंकू वगैरे लावून घेते स्वतःला आणि अशी छान आपली साधी सिंपल पूजा करत असते मी. तर तुम्ही कशी पूजा करता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशी पानं वगैरे मांडून त्याच्यावर फळं ठेवणार, फळांना हळदी कुंकू व्हायचं, ओटीचं सामान असं. आता तुम्हाला हे डाव्या हाताने दिसत असेल कारण व्हिडिओ काढायला घरी कोणीच नाही, आयुष्याने सार्थक शाळेत गेलेत त्याच्यामुळं कोणच नाही, त्याच्यामुळं मी स्टँडला लावून सेल्फीने. तर हे बघा, अशी साधी सिंपल भक्तिभावाने मी अशी पूजा मांडलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातली दुसऱ्या गुरुवारची. तर तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर मी बरेच लोक नारळाला साज घालून असं नाही का साडी वगैरे ते घालून सगळं असं देवीचं तयार करतात, तसं मी पण करत होते. पण एकदा एक मावशी मला असंच भेटल्या आणि असा विषय चालला होता, तेव्हा मला त्या म्हटल्या की नराची नार कधी करायची नाही, म्हणजे नारळ तो नर आहे आणि त्याला असं देवीसारखं हे करायचं नाही, पूजा मांडताना अशीच पूजा मांडत जा साधी सिंपल. आता मी त्यांचं नाव नाही सांगू शकत तुम्हाला. असेच वाटलंच लक्ष्मीची मूर्ती असते ती मांडत जा, पण त्या गडव्याला काही हे करत जाऊ नको, शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे. माझ्याकडं पण आहे तो, माझ्याकडे म्हणजे साज पूर्णच आहे, मी तसंच ठेवून दिलेला आहे. मग मी तेव्हापासून ना अशीच पूजा मांडते, नारळाला काही देवी वगैरे बनवत नाही, अशी देवीची मूर्ती मांडून अशी साधी सिंपल अशी पूजा करत असते. तर शेवटी ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, मी कोणाला म्हणत नाही की असं मांडू नये, पण ज्याची त्याची भक्ती आहे आणि त्यांचं मला पटलं म्हणून मी माझी अशी पूजा मांडते. शेवटी ज्याची त्याची इच्छा कशी मांडायची ते, तर त्यावर काय मी जास्त बोलत नाही.
तर बघा कशी वाटली पूजा माझी आजची. तर असं मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा मी सकाळीच मांडते, कारण काय होतं ना, दिवसभर पूजा घरात राहते आणि दिवसभर खूप प्रसन्न वाटतं. जाता येता ते देव एकदम असं बघायला भारी वाटतं सगळं पूजा वगैरे मांडायला आणि दिवस एकदम छान जातो माझा तरी. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. छान अशी मी पूजा केलेली आहे, साधे सिंपल. मी व्हिडिओमध्ये सांगितलंच, मी नारळाला काय घालत होते, मी पण साज वगैरे सगळं करायचे मी पण. मला पण ते खूप छान वाटायचं, अगदी लक्ष्मी माता बसल्यासारखंच वाटायचं. पण जेव्हापासून मला त्या मावशीने सांगितलं की नाराची नार करायची नाही, मग मग मी तेव्हापासून नाही करत. बरेच जण करतात, माझे काय म्हणजे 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 माझं काही मत नाही पर्सनली त्याच्यावर. पण आता 2-3 वर्ष झाले मी काही करत नाही, साज वगैरे घालत नाही. मी अशी साधी सिंपल पूजा मांडते लक्ष्मीची मूर्ती वगैरे ठेवून. तर काही कमेंटची उत्तरं द्यायची होती मला, मी तसे रिप्लाय दिलेच प्रत्येकाला. पण मी एक व्हिडिओ टाकला होता, इथे नवस केल्यावर घरात पाळणा हलतो. तर ते खरं आहे, बऱ्याच जणांना तिथला म्हणजे गुण येतो खरंच सत्वाची आणि जागृत देवस्थान आहे कुंडमाऊली मळगंगा. यूट्यूबला सर्च करून बघा कुंडमाऊली मळगंगा आणि त्याच्यावर पिक्चर पण आहेत. तसं तर मी लहान असताना मी तर पिक्चरमध्येच ते पाहिलं होतं आणि म्हणजे रिअलमध्ये ते काय आहे कुंडमाऊली स्वतःच्या डोळ्यांनी ते मी लग्न झाल्यावर पाहिलं. जेव्हा आमचं नवीन लग्न झालं तेव्हा आम्ही पहिल्यांदाच म्हणजे दर्शनाला जातात ना देवदर्शनाला, तर तिथून ह्यांच्या आत्याच्या गावाला जाताना जवळ्याला जाताना म्हणजे पाहिलं होतं आम्ही याला कुंडमाऊलीचं ते दर्शन झालं. म्हणजे तेव्हा मी प्रत्यक्षात ती देवी पाहिली, याच्या आधी फक्त पिक्चरमध्येच पाहिली होती. तर जास्त विषय वाढवत नाही, कमेंटचं उत्तर देते. एका ताईंची कमेंट आली होती की माझ्या ताईचं आणि माझं बाळ तिथल्याच नवसाचं आहे देवीच्या. तर तसं तर पावल्याशिवाय प्रसन्न झाल्याशिवाय काय होत नाही. आणि एका ताईंची कमेंट अशी पण आली की माझ्या बहिणीला मी सांगितलं, बहिणीच्या मैत्रिणीच्या असं काहीतरी मैत्रिणीच्या बहिणीला सांगितलं, पण अजून काय नाही. तर शेवटी सगळ्याच गोष्टी काय आपण देवावर सोडू शकत नाही, काही आपण ट्रीटमेंट वगैरे पण घ्यायला लागते आणि काही तर नशिबाच्या पण गोष्टी असतात. तर एका दादांनी मला कमेंट करून हे पण विचारलं होतं की ते कुठं आहे ते ठिकाण विचारलं होतं पत्ता. तर पत्ता सांगते, अहिल्यानगर जिल्हा पारनेर तालुक्यामधील निघोज मळगंगा हे गाव म्हणजे सर्च केलं ना तर ते तर आता गुगलमुळं तर काय जाणं सोपंच झालं आहे आपल्याला. पण निघोज कुंडमाऊली मळगंगा निघोज म्हटलं ना की कुणी सांगतं. खूप प्रसिद्ध आणि खूप छान देवस्थान आहे. पावसाळ्यात तर एवढं छान असतं ना पाहण्यासारखं, म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही एवढं सौंदर्य भारी असतं तिथलं पाणी, सगळीकडे हिरवळ वगैरे, सगळीकडे धबधबे वाहतात, एवढं छान वाटतं ना त्या ब्रिजवर जाऊन तर पाहायला एवढं भारी वाटतं. पण पावसाळ्यात तशी बंदी असते तिथं, कारण ते घसरडं होतं आणि तिथं भीती असते ना पडायची, म्हणून त्याच्यामुळं पावसाळ्यात थोडी रिस्क पण असते. जर गेलात तर काळजी घ्या, <laughs> म्हणजे तिथं जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका पाण्याचा, कारण आम्ही त्या दिवशी कोरडं होतं म्हणून उतरलो तरी पण आहे ना ती जी रांजण खळगी पाहायला खाली गेलो होतो ना तर ते एवढं पाणी वाहून वाहून आणि एवढं मऊ झाले ना तर मी अक्षरशः चप्पल काढून उतरले, कारण एवढं घसरडं झालं ते. पायालासुद्धा असा अंदाज घेत घेतच उतरले मी खाली त्याच्यामुळं.
तर अपेक्षा आहे का मला तुमच्या बऱ्याचशा कमेंटचे उत्तर मी दिले असतील. आणि एका ताईंनी मला गाव पण विचारलं होतं, तुमचं गाव कोणतं? तर आता मी डायरेक्ट असं गावाचं नाव नाही सांगू शकत, कारण ते नाही सांगता येत तसं. तर पुणे जिल्ह्यातलंच आमचं पण एक छोटंसं खेडेगाव आहे आणि ज्या अर्थी मी निघोज च्या तिथून जाण्या येण्याचा मार्ग आहे, तर त्यामुळे आमचं पण गाव जवळपासच आहे. डायरेक्ट गावाचं नाव मी सांगू शकत नाही आणि पाहणाऱ्यांना कोणाला माहीत असेल तर प्लीज तुम्ही पण कमेंट करून काही गावाचं नाव सांगू नका, ते नाही सांगता येत. तर बाकी काय नाही, मग आता पूजा वगैरे तर झालेलीच आहे. आता मी तांदूळ वगैरे भिजायला घातलेत. तर बरेच जण नुसतं नाही का असं फळांवर पण उपवास करतात. मी आठवीला असल्यापासून मी ह्या मार्गशीर्षमधले लक्ष्मीची मातेचे गुरुवार करते अगदी मनापासून. आणि तेव्हा मी पण नव्हते खात, मी पण फळावरच उपवास धरायचे. पण आता खिचडी खाते, कारण आजारी कधी कधी आजारी असल्यावर उपवास तर काही मूड वाटत नाही आणि खिचडी खाल्ल्यावर कसं आजारी वगैरे जर असेल तर गोळ्या खाता येतात, म्हणजे नाही का असं भरपूर जेवण करून खा असं डॉक्टर सांगत असतात गोळ्या. त्याच्यामुळं आता बरेच म्हणजे वर्ष 2-3 वर्ष झाले असेल मी पण खिचडी खाते गुरुवारची, नाही तर मी पण नाही खात. शेवटी ज्याची त्याची भक्ती करण्याचं नाही का हे पद्धत आहे. आणि देव काय असं म्हणत नाही की माझ्यासाठी हेच खा, निरंकार राहा, फळं खा नाहीतर खाऊ नको, ही खिचडी खाऊ नको, असं देव काय कधी सांगायला येत नाही. सगळे नियम आपण बनवलेले असतात, असू दे, त्याच्यावर माझं काही म्हणणं नाही आहे. तर बाकी काय नाही, मला आशा आहे की मी विचारलेल्या व्हिडिओला आलेल्या कमेंटचं उत्तरचा पहिलाच व्हिडिओ बनवला. आत्तापर्यंत मी कधीच म्हणजे असं कमेंटच्यासाठी उत्तर देण्यासाठी असं स्पेशल काही व्हिडिओ बनवला नाही, कारण एवढ्या कमेंट कोणत्याच व्हिडिओला आल्या नाही आणि खूप छान प्रतिसाद दिला आणि खूप छान जास्त व्ह्यूज आलेत ह्या व्हिडिओला माझ्या. त्याच्याबद्दल खरंच सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद आणि असंच सपोर्ट करा माझ्या चॅनलला. एक गृहिणीने मी एक गृहिणी आहे आणि त्या गृहिणीने एक वेगळी वाट निवडली आहे की माझ्या म्हणजे माझ्या आयुष्यातील घडामोडी, रोजचा डेली लॉग आणि रील्स पण करते मी, रील्स पण टाकत असते. तर परत एकदा सगळ्यांना विनंती करते की असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आवडत असतील व्हिडिओ तर म्हणजे शेअर करत जा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होतं, सबस्क्राईब केलं ना की मी नवीन व्हिडिओ अपलोड केला ना की त्याची लिंक नोटिफिकेशन तुम्हाला स्क्रीनवर येतं आणि तुम्ही तिथं हे करून माझा व्हिडिओ पाहू शकता. म्हणजे अशी शोधायची गरज नाही, म्हणजे डेली रोज जे व्हिडिओ मी अपलोड करते ते तुम्हाला लगेच पाहता येतील. त्याच्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. काय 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 करतात, मी सबस्क्राईब करा सांगते आणि प्रत्येक व्हिडिओला सबस्क्राईब करता, मग अनसबस्क्राईब आणि सबस्क्राईब असंच खेळ चालू असतो बऱ्याचदा माझ्या व्हिडिओला. त्यामुळे मी जास्त आता ते सांगत पण नाही, काय सगळ्यांना असं कळत नाही की एकदा सबस्क्राईब करायचं असतं. आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा.
आणि व्हिडिओला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन क्लिक करा, म्हणजे असं घंटीसारखं तिथे एक सिम्बॉल येतो, त्याच्यावर क्लिक करायचं. त्याला ऑल आणि पर्सनल असं एक हे असतं, त्याला म्हणजे नुसतं घंटीला जरी हे केलं, ऑलला वगैरे केलं तरी चालतं. म्हणजे सगळ्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर दिसेल. नुसतं सबस्क्राईब करून चालत नाही, बेल आयकन पण क्लिक करायला लागतं. तर म्हणजे आवडला असेल व्हिडिओ तर <laughs> आता सांगते परत एकदा, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा. बरेच जण व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाही व्हिडिओला, तर लाईक पण करत जा. चला मग अजून काही तुमच्या शंका असतील तर मला नक्की विचारा, मी परत या म्हणजे कमेंटसाठी परत एकदा उत्तर देण्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवेन. चला तर मग काळजी घ्या सगळे. चला परत एकदा मार्गशीर्षच्या दुसऱ्या गुरुवारच्या सर्वांना खूप खूप भक्तिमय शुभेच्छा. चला मग टाटा बाय बाय, नमस्कार.